जम्मू कश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र निषेध करत दिनांक सव्वीस एप्रिल रोजी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. झेंडा चौक येथे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यासह हिंदुत्ववादी संघटना आणि सकल हिंदू समाज बांधव जमा झाले होते. यावेळी अनेकांनी आपले विचार मांडले. तहसील कार्यालय इथे जाऊन तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात दहशतवादी घटनेचा निषेध तसेच पश्चिम बंगाल आणि बांगलादेशात हिंदूंवर होणारे अत्याचार त्वरित थांबवावेत अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली. व्यापारी बांधवांनी आपले दुकानं प्रतिष्ठान स्वयंस्फूर्त बंद ठेवून या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. DEVGIRI EXPRESS न्यूज चॅनलसाठी वसमतहून नंदू परदेशी.